नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
येवला शहर व तालुक्यातील कुणीही पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही. तसेच आगामी पिण्याच्या पाण्याचे आवर्तन मिळेपर्यंत उपलब्ध पाण्याचे सुयोग्य नियोजन करावे, अशा सूचना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. येवला शहर व तालुक्यातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आज येवला संपर्क कार्यालयात माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून आढावा घेण्यात आला. या आढावा बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकज मगर, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, जलचिंतन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, 38 गाव पाणी पुरवठा योजनेचे अध्यक्ष सचिन कळमकर, येवला उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, मकरंद सोनवणे, प्रवीण पहिलवान, अमजद शेख, मुश्ताक शेख, मलिक मेंबर, सुनील पैठणकर, भाऊसाहेब दनवटे यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.